आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे.
महाराष्ट्रात दरवर्षी आषाढी कार्तिकीला संपन्न होणारी पंढरपूरची वारी हे भक्तीचं ज्ञानाधिष्ठित व्रतच. प्राचीन परंपरा लाभलेली आणि देवदेवतांच्या, संतांच्या पादुकांच्या पालख्या घेऊन पायी चालत ही वारी केली जाते. या सोहळ्याची सुरुवात टाळ मृदुंग आणि विठ्ठल नामाच्या गजरात आळंदीवरून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीने आणि देहूवरून संत तुकाराम महाराजांच्या पालखीने होते. देहू आळंदीवरून पुण्यात आल्यानंतर या दोन्ही पालख्या दोन वेगळ्या मार्गानं पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतात. यापैकी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यावरून सासवड जेजुरी मार्गे पंढरपूरकडे निघते आणि संत तुकाराम महाराजांची पालखी पुणे, लोणी काळभोर, बारामती, इंदापूर मार्गे पंढरपूरला जाते. दहा लाखांपेक्षा जास्त वारकरी दरवर्षी न चुकता या वारीसाठी येतात. या रस्त्यावर लाखोंच्या संख्येने पायी चालणाऱ्या या वारकऱ्यांना अनेक अडचणी येतात, गैरसोय होते आणि अपघाताची शक्यताही असते. या सर्व गोष्टींचा विचार करून केंद्र सरकारने वारकऱ्यांच्या सोयीसाठी भारतमाला परियोजनेअंतर्गत चार पदरी दोन भव्य राष्ट्रीय महामार्ग बनवण्याचा संकल्प हाती घेतला आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचा देशाच्या विकासाचा दृष्टिकोन आणि केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री माननीय नितीन गडकरी यांच्या सेवाभावी वृत्तीतून आणि कल्पक संकल्पनेतून हे महामार्ग तयार होणार आहेत. या दोन्ही महामार्गाकरता भूसंपादनाचे काम सुरू झाले असून महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार, मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांचे सर्व सहकार्य आणि मार्गदर्शन या प्रकल्पासाठी मिळत आहे. महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि सोलापूर या तीनही जिल्ह्यातून हे महामार्ग जाणार आहेत. यापैकी प्रमुख एन एच नऊशे पासष्ट हा दोनशे पन्नास किलोमीटरचा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग पुणे, हडपसर, जेजुरी, फलटण, माळशिरस, पंढरपूर ते मोहोळ असा असणार आहे. यासाठी सात हजार कोटी रुपयांची तरतूद केंद्र सरकारने केली आहे. दुसरा एन एच नऊशे पासष्ट जी हा एकशे चौतीस किलोमीटरचा संत तुकाराम महाराज पालखी मार्ग पाटस, बारामती, इंदापूर, अकलूज ते तोंडले बोंडलेपर्यंत असून बोंडले या गावापासून तो पुणे हडपसर मोहोळ या महामार्गाला जोडला जाईल. यासाठी चार हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद केंद्र सरकार करत आहे.
भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाअंतर्गत या चार पदरी महामार्गांची रुंदी पंचेचाळीस मीटर असून वारकऱ्यांसाठी दोन्ही बाजूला प्रशस्त सर्व्हिस रोड्स बांधले जाणार आहेत. यामुळे महामार्गावरील वाहतूकही व्यवस्थित सुरू राहणार आहे. महामार्गांचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. महामार्गांवर दुतर्फा वारकऱ्यांना चालताना सावली मिळावी यासाठी विशिष्ट संकल्पना घेऊन मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केले जाणार आहे. रोड डिव्हायडर्स, चौकांमध्ये high mast, underpass, flyovers, railway overbridge, bypass, नदीवरील पूल या सर्व सोयी केल्या जाणार आहेत. या दोन्ही महामार्गांवर मोक्याच्या ठिकाणी वारकऱ्यांसाठी परिपूर्ण अशी पालखी विसावा स्थाने उभारली जाणार आहेत. या महामार्गामुळे आजूबाजूंच्या गावांचा विकास होऊन व्यापार आणि रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहेत. केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री माननीय नितीन गडकरी यांनी वारीचे हे महामार्ग बनवण्यासाठी दृढनिश्चयाने पाऊल उचलले आहे. यामुळे हे दोन्ही महामार्ग नुसते महामार्ग न राहता ते एकतेचे, समतेचे आणि भक्तीचे राजमार्ग ठरणार आहेत.